नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये फारच जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता इकडे मंजिरीच्या मानेवरची सापाची खूनच ठरली आहे गेम चेंजर. जे काय एक सगळं सत्य राहतं ते सत्य मीरासमोर आलेलं राहतं. ते कशा प्रकारात होतं, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अंबिका आणि मीरा बोलू लागत असते. मीरा म्हणते अंबिकाला, मला असं वाटतंय तुम्हाला इतक्या दिवस कैद करून ठेवणारी व्यक्ती ना माया नसून तिसरं कोणीतरी असू शकतं. नाही म्हणजे माया फारच कटकारस्थानी करते, पण मायाकडे अशी शक्ती कुठून आली बरं ती तुम्हाला कैद करून ठेवेल. तेवढ्यात अंबिका पण बोलते, मला पण खात्री याच्यामध्ये ना कोणतरी दुसरं व्यक्ती सामील आहे, पण ते कोणतरी आपल्या घरातलंच असेल. तेवढ्यात मीरा पण बोलते, घरातलं म्हणजे? तेवढ्यात आता अंबिका पण बोलते, तू एक काम कर, तूही ना कोणतरी एका गावातल्या माणसाला कॉल कर. नाही म्हणजे मला पंचवीस वर्ष आधी घेऊन घेणारी ती व्यक्ती ना ती आपल्याच कुठतरी आसपास आहे. मला हे बाबांनी सांगितलं होतं. कोण आहे ती पंचवीस वर्ष आधी मला घेऊन गेलेली व्यक्ती, नेमकं काय तू ते कोणातरी फोन लावून विचार. आता मीरा पण एका गावातल्या माणसाला फोन लावून विचारते पंचवीस वर्ष आधी नेमकं काय घडलं होतं. गावातला माणूस पण बोलतो, एक बाई आली होती गावामध्ये, ती तुझ्या बाबांकडनं ना पूर्ण विद्या शिकून गेली होती, ती खूप कटकारस्थानी होती, ती तिचा आहे ना रूप बदलून आली होती, पूर्ण गाव तिच्यावरती संतापलेलं आहे, ती एकदम खुनी बाई होती, तिच्या मानेवरती एक सापाची खून होती. त्याच्याने प्रेक्षकांना मीराला प्रचंड असा धक्का लागतो. मीरा म्हणते ती सापाची खून तर त्या मायाच्या अंगावरती आहे. तर अंबिका पण बोलते, नाही ती सापाची खून आहे ना मंजिरी आईच्या अंगावर पण आहे, तिच्या अंगावर पण अशीच सापाची खून आहे. तेव्हा मीरा पण बोलते, म्हणजे मंजिरी मॅडम या सगळ्या सामील होत्या. तेव्हा तिथून अंबिका पण बोलते, मला काही सांगू शकत नाही, ती पण सामील असू शकते, कारण की ना मी जेव्हा केव्हा मायाच्या बेडरूममध्ये जाते आणि माया आणि मंजिरीच्या बेडरूममध्ये, तेव्हा माया एकदम अशी घाबरलेली राहते, त्या दोघी एकदम अशा घाबरलेल्या राहतात, ते काहीतरी आपल्या घरापासून लपवत आहे. मला याच्यावरती डाऊट होता, पण आता मला शंभर टक्के खात्री पटली आहे त्या दोघींमध्ये काहीतरी शिस्त आहे आणि ते पूर्ण घरापासून आपल्यापासून सगळ्यापासून ती गोष्ट लपवत आहे. तेवढ्यात मीरा पण बोलते, एक काम करा मग तुम्ही तुम्ही ना त्या दोघींवरती लक्ष ठेवा, तुम्हीच एक व्यक्ती ती तुम्ही त्या दोघींवरती लक्ष ठेवू शकता, म्हणजे तुम्ही घरातल्या कोणालाच दिसत नाही, तुम्ही फक्त मला दिसता, तुम्ही त्या दोघींवरती लक्ष ठेवू शकता, ते काय बोलता त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता. तर आता अंबिका पण बोलते, आजपासून मी हेच काम करते. आता इकडे माया आलेली राहते मंजिरीच्या बेडरूममध्ये. आता माया म्हणू लागत असते मंजिरीला, तुमच्या डोक्यामध्ये नेमकं काय शिस्त आहे बरं, तुम्हीच त्या अंबिकाचा खून केला आणि तुम्ही म्हणताय सगळं तू माझ्या अंगावरती घेऊन ठेव, तुम्ही नेमकं काय करताय मला संपूर्ण तुम्ही सांगा, तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी एक वेगळं शिस्त आहे, तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी एक वेगळा प्लॅन चालू आहे, तुम्ही तुम्हाला अजिबातच सांगत नाही आहे. तेवढ्यात आता मंजिरी पण बोलते, तुला हे सगळं मी कशाला सांगू बरं. तेवढ्यात आता माया पण बोलते, मला माहिती आहे तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी शिस्त आहे, तुम्हीच त्या अंबिकाचा खून केला आणि तुम्ही तो आरोप माझ्यावरती घ्यायला लावताय, तुम्हीच या सगळ्या कटकारस्थानामध्ये सामील होत्या. तेवढ्यात आता मंजिरी बोलते, हे सगळं तुला कळले, आता आता मी तुझ्याबरोबर काय करते ते बघच, असं म्हणून डायरेक्ट प्रेक्षकांनो ती नीच मंजिरी मायाचा गळा दाबू लागत असते. तेव्हा तिथे अंबिका येते. अंबिका जे काय सगळं घडलेलं राहतं ते सगळं बघते. अंबिकाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. अंबिका शंभरीने धाव घेते मीरा पुढे. अंबिका जे काय सगळं घडलेलं राहतं ते मीराला सांगते. आता मीरा डायरेक्टच अथर्वला घेते आणि त्या मंजिरीच्या बेडरूममध्ये येते. अथर्व बघतो तर काय, डायरेक्ट ती मंजिरी ना तिचा गळा दाबत असते मायाचा.
तर याच विचारामध्ये पडलेला राहतो, ही आई अशी सगळी काय वागते बरं, आई खूप चुकीची होती मला माहिती होतं, पण ती एखाद्याचा गळा दाबेल असं होऊ शकत नाही. आता प्रेक्षकांनो डायरेक्ट ही माया म्हणते, हीच नीच मंजिरी, ह्या नीच मंजिरीनीच मीरा तुझ्या आईचा खून केलेला आहे आणि अंबिकाचा पण हिनीच खून केलेला आहे, हिनीच अंबिकाला मारून टाकलं होतं, हिनीच तिला जाळून टाकलं होतं. नाही म्हणजे तिथे मी अंबिकाच्या डोक्यामध्ये मारलं होतं, पण तिथे आग लावणारी व्यक्ती तिसरी चौथी कोण नसून मंजिरीच आहे. त्याच्याने प्रेक्षकांनो मीराला एक एकदम मोठा धक्का लागतो. मीरा डायरेक्टच ते जे सगळं घडलेलं राहतं ते अंबिकाला विचारते. अंबिका म्हणते हो हे सगळं खरं आहे, हिनीच आग लावली तिथे. तर त्याच्याने तिच्या पायाखालची ते एकदम जमीनच सरकून जाते. मीरासमोर जे काय सगळं सत्य राहतं ते एकदम विचित्र प्रकारामध्ये आलेलं राहतं. मीरा एकदम घाबरून गेलेली राहते. मीरा बोलते तुम्ही हे सगळं वागू शकाल असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. तेव्हा आता माया पण बोलते प्रेक्षकांना इकडे, ही नीच बाई आहे, ही नीच बाईनीच मला आश्रमाबंद घेऊन आली होती, ही बाई मला याच्याकरता आश्रमाबंद घेऊन आली होती, मी हे सगळे कटकारस्थानं करेल, वेदाचा पण खून करेल, ही तुला पण मारून टाकेल, ही बाई खूप नालायक आहे, ह्या बाईने खूप जणांचे खून केले आणि अंबिकाचा पण खून केलेला आहे, तुझी आई पण हिच्याच तावडीमध्ये होती. त्याच्याने प्रेक्षकांनो मीरासमोर जे काय सर्व सत्य ते आलेलं राहतं. आता मीरा म्हणते मंजिरीला, तुमच्या मानेवरती काही खून आहे का? तेव्हा आता मंजिरी पण बोलते, ही जे सगळं बोलते हे सगळं खोटं, याच्यावरती अजिबातच विश्वास ठेवू नका. अथर्व तुला माहिती ना ही किती चुकीची बाई आहे, ही नीच बाई आहे, या मायाला तू घराच्या बाहेर हाकलून दे. अथर्व बोलतो दोन मिनटं थांब आई तू, मीरा जे बोलते ते ऐक. आता मंजिरी फार तो विषय टाळायचा प्रयत्न करू लागत असते, पण मीरा म्हणू लागत असते तुमच्या पाठीवर काहीतरी खून आहे का? पण प्रेक्षकांना आता त्या मंजिरीच्या पाठीवरच्या खुनी जे काही सगळं सत्य राहतं ते मीरासमोर आलेलं राहतं. कारण की ती पंचवीस वर्ष आधी जी काही विद्या शिकून गेलेली व्यक्ती होती ती तिसरी चौथी कोण नसून ती मंजिरीच राहते आणि ते सर्व सत्य आता ते समोर आलेलं राहतं. मीराला पण एकदम मोठा धक्का लागतो. मीरासमोर पण जे काय सगळं सत्य राहतं ते आलेलं राहतं. आता मीरा जे काय सगळं घडलेलं आहे ते शिवनाथला जाऊन सांगणार राहते, ती पंचवीस वर्ष आधी तुमच्याकडून विद्या शिकून गेलेली व्यक्ती ती तिसरी चौथी कोणी नसून ती माझी सासूच आहे. त्याच्याने ना शिवनाथला पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. आता शिवनाथ प्रेक्षकांनो डायरेक्टच मंजिरीला नाही तिच्या तावडीमध्ये कैद करणार राहतो. आता शिवनाथ डायरेक्ट मंजिरीला कैद करणार राहतो. ते सगळं कशा प्रकारात होते पाहतं फारच रंजक ठरणार आहे. शिवनाथने मंजिरीला कैद केल्यावरती मंजिरीचा तर डाव आपल्याला पूर्णपणे फ्लॉप होताना बघायला मिळतोय. आता इकडे माया पण एकदम सुधरून गेलेली, कारण की आता मंजिरी फार कटकारस्थानं करू लागत असते. मंजिरी डायरेक्टच त्या मायाचा गळा दाबते, त्याच्याने मायाकडनं आता काय देखरेख राहत नाही. माया जे काय सगळं सत्य ते सांगून टाकते. आता दादासाहेबांना पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. दादासाहेब बोलता ही इतकी नीच बाई असू शकते, मला आल्या आयुष्यात वाटलं नव्हतं. आता तेवढ्यात दादासाहेब पण बोलता हिला मी अजिबातच सोडणार नाही, कारण की हिने खूप चुकीचं केलं, हिने एक गुन्हा केलेला आहे, मी हिला पोलिसांच्या तावडीमध्ये देणार आहे. पण प्रेक्षकांना आता शिवनाथच तिला चांगलाच धडा शिकवताना आपल्याला बघायला मिळतोय. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेमध्ये नवनवीन काय ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. जर का तुम्हाला तुला जपणार आहे ही मालिका आवडत असेल तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.